अकोले तालुक्यातील निंब्रळ येथील जीवदया प्रतिष्ठानचे संस्थापक सदस्य दीपक रघुनाथ वंडेकर यांची पंचायत समितीच्या कनिष्ठ लिपिकपदी पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा निंब्रळ जीवदया प्रतिष्ठान व निंब्रळ ग्रामस्थ यांच्या वतीनं सत्कार व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिपक वंडेकर यांनी आजपर्यंत ग्रामपंचायत निंब्रळ येथे काम करताना आपला व आपल्या कामाचा नावलौकिक उंचावला आहे. गावात काम करताना त्यांनी गावातील वृक्ष संवर्धन करण्याचं काम केलंय. मित्रपरिवारात दिपक वंडेकर हे प्रिय असून आपल्या कर्तव्य व प्रामाणिकपणामुळे प्रत्येकाच्या मनात त्यांनी घर केलंय. त्यांची पदोन्नती झाल्यानंतर त्यांच्या मित्रपरिवार यांनी दिपक वंडेकर यांचा सन्मान केलाय. यावेळी अकोले तालुक्यातून ग्रामपंचायत लिपिक, शिपाई, कर्मचारी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.